उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यातील पाटण येथे उघड्या अवस्थेत असलेल्या विद्युत रोहित्र ला लागून असलेल्या तारांजवळ एका म्हशीचा मृत्यू झाला असल्याचे आढळून आले आहे. विजेचा शॉक लागून त्या म्हशीचा मृत्यू झाला असावा असा प्राथमिक अंदाज आहे. या घटनेची माहिती विद्युत मंडळाच्या अधिकाऱ्यांना मिळताच ते घटनास्थळी दाखल झाले होते. यावेळी घटनेचा पंचनामा करण्याचे काम सुरू होते. प्रसंगी विद्युत मंडळाचे कनिष्ठ अभियंता नितीन वाघ, तलाठी सय्यद आर एस कोतवाल, रवींद्र बोरसे, अनिल गायकवाड, सुनील खैरनार, नाझीम शेख उपस्थित होते. सदर घटनेचा पंचनामा करून शासनाने योग्य ती मदत करावी अशी अपेक्षा मीराबाई भगवान परदेशी यांनी व्यक्त केली आहे.
डी पी असं आहे, लोकांचं म्हणणं आहे या ठिकाणी म्हैस वारलेली, याविषयी आपलं काय मत आहे?
म्हैस वारलेली आहे. सगळ्यात आधी तर हे चेक करण्यात येईल की तिथं सप्लाय आला कुठून, करंट कुठून पास झालं आणि कशामुळे झालं. सगळ्यात पहिले ते इन्व्हेस्टिगेशन करेल.
आणि हां,
ते इन्व्हेस्टिगेशन झाल्यानंतर मग योग्य निर्णयावर पोहोचू.
योग्य निर्णय करणार. आणि समजा आता ते डी पी उघडी वगैरे सांगताय, त्याचा बंदोबस्त करणार का तुम्ही आता?
ठीक आहे सर, तो बंदोबस्त होईलच, त्याबद्दल वाद नाही आहे, बरोबर.
हां
आणि ॲक्च्युली इथं तुम्ही म्हणजे रोडच्या लगत असल्यामुळं जेवढी भर होत गेलेली आहे त्या पद्धतीने ती परिस्थिती तशी आलेली आहे, असा एक विषय आहे.
हां नाही, आता समजा त्यांचं म- त्या शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे की भाऊ ही ठिकाणी उघडी होती, ही जर बंद राहिली असती समजा तिथं ते केलं नसतं, करंट आलं नसतं त्यांचं
हां, पण मला एक म्हणायचं काय आहे, जर समजा ती तिच्या उघड्याच्या इथं जर तिने स्पर्श केला असता किंवा तोंड घाललं असतं तर तिथं ती जर तिथे जागेवर मरण पावली असती ना, ती तिथंच राहिली असती.
राहिली असती असं आहे.
हा एक विषय आहे. कारण ती स्टे जवळ आहे, बरोबर.
हां हां हं.
जर ती इथं राहिली असती ना, तसं म्हणजे डायरेक्ट डिक्लेअर झालं असतं की ठीक आहे बुवा, या परिस्थितीनुसार हे.
चालेल. तुमच्याकडे त्यांनी बरवली कंप्लेंट केली का लिखित दिलेली?
नाही, अजून तो अजून तो तोंडीच म्हणजे आम्हाला कळवण्यात आलं आणि त्या हिशोबाने मी लगेच आलो.
तोंडीचे तुम्ही उपविभागीय
या ठिकाणी एम एस सी बीच्या गलथान कारभारामुळे अ, दूध व्यावसायिकाला मोठा फटका बसलेला आहे. त्यांची गाभण म्हैस आठ महिन्याची पाच दोघी वेळचं बारा बारा तेरा तेरा लिटर दूध देणारी म्हैस आज वारलेली आहे. त्याला सर्वस्वी जबाबदारी M S C B Maharashtra राज्य विद्युत कंपनी आहे आणि कंपनीने त्या ठिकाणी शेतकऱ्याची भरपाई त्यांनी द्यायची आहे, कारण की त्यांना आज उदरनिर्वाहासाठी जी म्हशी म्हैस होती तीच वारलेली आहे त्यांची आणि कुटुंब या सगळ्या दूध व्यवसायावर निर्भर आहे आणि सगळ्या गलथान कारभार तुम्ही बघू शकता या ठिकाणी सगळे काही नाही आहे, व्यवस्था नाही, काही नाही, काही नाही. आणि त्याच्यामुळे त्यांना फार ती म्हैस ती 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 म्हैशीची किंमत ती पहिल्या वेताला होती, ती आता दुसऱ्या वेती देणार होती.
कितीची म्हैस असेल ही?
ती पाच दहा वेता आमच्याकडे दिलं असतं तिचा ते लाख दीड लाखाची किंमत धरून घ्या, पण ती आज तिथे पाच नुकसान झालेलं आहे ना शेतकऱ्याचं.
म्हणजे एक लाखाच्या वर असेल.
बारा बारा लिटर दिवसाला दूध आहे, कॅल्क्युलेशन केलं तर आज किती वर्ष ती आमच्याकडे राहिले असते. म्हणून शेतकरी आज तो रडतोय, शेतकरी आज ते उदाहरण त्यांनी आज दिवसभर म्हणजे सकाळपासून त्यांचं चित्त लागत नाही. म्हणून शासनाने आणि एम एस सी बीने याची गंभीर दखल घेऊन त्यांना लवकर तात्काळ मदत करावी.
बाई भगवान परदेशी म्हैसले आधी करण लाग गई, जागावरच मरी गई ती, काही नाही ती नाही.
वायरांचं तरी बी नाही, ती जा- जागावरच पडी गई ठाईक.
अं, कशामुळे? तुम्ही समोर होते का तेव्हा?
हा, समोर होतच ना.
कसं काय बरं, कसं काय मेली?
काही नाही ना, इथं आली ती आणि तारला खेटायलाच गेली तिथला.
तारला टच झाली त्यामुळे ती पडलेली.
हा हा हा, त्यामुळे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.